एक दिवस दीपदया कॉटेजवर स्टे केल्यानंतर आम्ही सिया रिसॉर्टवर स्टे करायला आलो. या रिसॉर्टचे रिव्ह्यूज खूप छान आहे. तुम्ही गुगलवरती जाऊन चेक करू शकता.
सिया रिसॉर्टला आलेला आहोत. तर या रिसॉर्टची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर दिलेली आहे ना. रेवदंडा आणि कोरलाई किल्ला याच्यावरती जाणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये एक्सप्लोर करणार आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज असाच सपोर्ट करा.
रिसॉर्टमध्ये एंट्री केल्यावर आम्हाला थंडगार कोकम ज्यूस दिला. मला या रिसॉर्टची रूम खूप आवडली. एकदम लक्झरी स्टाईल रूम अवेलेबल आहे. बरोबर TV, cupboard, coffee सगळं येथे अवेलेबल आहे. रूमच्या बाहेर आपल्याला स्विमिंग पूलचा व्ह्यू खूप छान दिसतो. दुपार झाल्याने आम्हाला खूप भूक लागली होती. आम्ही तिथे जवळ असणाऱ्या महेश लंचमध्ये गेलो. तिथे आम्ही फिश थाळी घेतली. ही फिश थाळी खूप मस्त होती. त्यामध्ये आम्हाला राईस, पॉम्पलेट फ्राय, सोलकढी, भाकरी, रस्सा होता. मला वैयक्तिक पॉम्पलेट फ्राय खूप आवडला. खूप छान होती इथली डिश. दुपारचं जेवण करून आम्ही रेवदंडा किल्ला पाहायला आलो. 15व्या शतकामध्ये रेवदंडा गावाचे महत्त्व ओळखून पोर्तुगीजांनी खाडीच्या मुखावर किल्ला बांधला.
हे बघा फ्रेंड्स, माझ्या मागं जो आहे हा रेवदंडा किल्ला आहे. तर आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत. असा जुना किल्ला आहे, एकदम असं बांधकाम आपल्याला एकदम जीर्ण झाल्यासारखं वाटतं.
किल्ला बांधताना संपूर्ण रेवदंडा गावाभोवती तटबंदी बांधून किल्ल्याला कवेत घेतलं. दरवाजाच्या मध्यावर जाण्यासाठी जिना आहे. रेवदंडा किल्ल्यावर सातखणी मनोऱ्याचे 7 पैकी 4 मजले बाकी आहेत. या मनोऱ्याला पोर्तुगीज आरमाराचा रखवालदार म्हणत. या मनोऱ्याच्या पायथ्याला तोफा पडलेल्या आहेत. रेवदंडा किल्ला पाहिल्यावर आम्ही अलिबागमध्ये कुलाबा किल्ला पाहायला गेलो. किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला घोडागाडी करावी लागते. खूप सारे पर्यटक लोक तिथे इच्छुक असतात जाण्यासाठी. पर पर्सन आम्हाला 200 रुपये एवढं तिकीट होतं. 30 ते 35 लांबीची अलिबाग तालुक्यातील किनारपट्टी अष्टागर या नावाने ओळखली जाते. या अष्टागराचा राजा म्हणजे किल्ले कुलाबा.
मी आता अलिबागमध्ये कुलाबा किल्ल्यामध्ये आहे. तर हा किल्ला 18व्या शतकामध्ये बांधलेला आहे.
शिवरायांनी जे जुने किल्ले दुरुस्त करून मजबूत केले त्यापैकी एक किल्ले कुलाबा. प्रथम शिवशाहीनंतर पेशवाई आणि सरतेशेवटी इंग्रज असे कालखंड किल्ले कुलाब्याने पाहिले. पहिल्या सागरी राजधानीचा मान हा किल्ले कुलाब्याला मिळाला.
18व्या शतकामध्ये कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला बांधलेला आहे.
किल्ले कुलाब्यावरून आपल्याला अथांग सागराचं दर्शन होतं. रात्री आम्हाला हॉटेलवर यायला वेळ झाला. आम्ही राईस, चपाती, पनीरची सब्जी घेतली. जेवण खूप छान होतं. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.